नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भानं आता गावगाड्यातलं वातावरण अतिशय गरम व्हायला लागलंय. जानेवारीच्या अगोदर कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका झाल्या पाहिजे अशा पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यानंतर गावगाड्यातील राजकारण आता खळबळून निघालंय. खडबडून जागे झालेले कार्यकर्ते लोकांच्या संपर्कामध्ये राहण्यासाठी सक्रिय झालेले आहेत आणि अशाच गावगाड्यामध्ये नेमकी काय परिस्थिती चालू आहे हे जाणून घेण्यासाठी म्हणून मी आलोय पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली या गावामध्ये. हे गाव पंचायत समितीच्या गणाचं गाव आहे आणि या गावानं पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये पंचायत समितीच्या उपसभापतीपर्यंत नेतृत्व केलेलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये नेहमीच या गावाचा संपर्क आणि इथल्या गावाचा विचार महत्त्वाचा मानला जातो. अनेक वेळा या गावानं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व केलेलं आहे. तर या संदर्भानं आता नेमकी गावामधली काय परिस्थिती आहे, आरक्षणाच्या अगोदर या गावामधली काय परिस्थिती आहे, आरक्षण कसं निघेल आणि आरक्षण कुठल्या पद्धतीने निघालं तर कोण उमेदवार राहील किंवा कोण उमेदवार असावा हे जाणून घेण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी आलोय. मी या ठिकाणी अनेक तरुण मित्र माझे उभारलेले आहेत ज्यांचा या निवडणुकीमध्ये महत्वाचा रोल राहणार आहे आणि तरुणाईच्या हातामध्ये ही निवडणूक जिल्हा परिषदेची असावी आणि यातूनच ग्रामीण भागातून पंचायत राज व्यवस्थेतून राज्याचं नेतृत्व करणारे नेते तयार व्हावेत या हेतून यशवंतराव चव्हाण साहेबांनी पंचायत राजची निर्मिती केलेली होती. तो हेतू कितपत साध्य होताना आपल्याला दिसतोय हेही आपण या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांशी चर्चा करून जाणून घेणार आहे. नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेत. आता जानेवारीच्या अगोदर या निवडणुका घेण्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं सूचना दिलेत. काय गावगाड्यात नेमकं या निवडणुकीच्या संदर्भात काय चालू आहे नेमकं?
परिचारकाचं बसेल की कोरवलीतलं 40 वर्ष झालं प्रशांत परिचारक नेतृत्व करते, तर आता सुद्धा त्यांचंच होईल.
नाही, पण आरक्षण अजून निघालं नाही किंवा उमेदवार कोण आहे हे ठरणार नाही तोपर्यंत कोणाचं बसेल हे सांगण्यापेक्षा गावगाड्यातली परिस्थिती आज नेमकी काय आहे?
काय चालू आहे सगळं व्यवस्थित काय.
बरं, याच्या अगोदर या गावात संधी मिळालेली आहे, त्या माध्यमातून विकास कामं झालेत का तुमच्या अपेक्षेप्रमाणे? हे परिचारकांचा जो कोणी उमेदवार असेल त्याला निश्चितपणाने या परिसरातून लीड मिळेल असं सांगणारे कार्यकर्ते आहेत. राजकारणापासून दोन हात लांब असणारी काही माणसं तर काही माणसं पार्टीशी एकनिष्ठ असणारी ग्रामीण भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात. बघूया आणखी काय लोकांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार. या निवडणुकीच्या संदर्भानं काय नाही काहीतरी निवडणुकीच्या संदर्भानं तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कळू द्या.
काय आता मोर्चा लांब आहे अजून ती अजून.
आपण ती त्या त्या उमेदवार उभा राहिल्याशी काय कळते कोणाचं काय?
हा आरक्षण अजून निघालेलं नाही, उमेदवार कोण आहे त्याच्यावरती या निवडणुकीचं चित्र उभं राहील असं यांचं मत आहे. जिल्हा परिषदेच्या काही निवडणुकाचा अनुभव असणारी जाणती माणसं देखील आपल्या सोबत आहेत, त्यांचं मत काय आहे बघून घेऊया.
ते आल्याशिवाय काय, उमेदवार कोण आहे ते ठरवल्याशिवाय काय?
नाही, पण राजकारणाची पंढरपूर तालुक्याच्या पार्टी स्पीडचं राजकारण कसं असेल वाटतं तुम्हाला?
आम्हाला परिचारक असा वाटतो.
युती आणि आघाडीच्या राजकारणामध्ये कोण कुणाबरोबर राहील, कुणाच्या युत्या कशा होतील?
त्याचं काय पुढचं?
कुणासंग झाली ना झाली तरी.
युती कुणाशी होऊ द्या, आम्ही परिचारकाशी बांधील आहे असं काय लोकांचं मत आहे. या ठिकाणी काही तरुण मित्र माझे उपस्थित आहेत, त्यांचेही काय मत येतंय बघूया आपण.
काय झालंय, जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण निघालेलं आहे. प्रत्यक्षात जिल्हा परिषद गटाचं आरक्षण निघालेलं नाही. त्यामुळे ज्यावेळेस आरक्षण बदललं तर त्या त्यावेळेची परिस्थिती वेगळी राहणार आहे. जर जनरल आरक्षण निघालं तर वाखरी जिल्हा परिषद गटातून एकदम टाईट फाईट होणार आहे. त्याच्यामुळं आरक्षण काय निघते त्याच्यावर पुढची परिस्थिती.
निवडणुकीची आज चर्चा करण्यापेक्षा या निवडणुकीमध्ये आरक्षण काय निघतंय याच्यावरती या निवडणुकाचा कल अवलंबून राहील अशा पद्धतीची भूमिका काय तरुण मांडतायत. माझ्यासोबत आणखी काय तरुण मित्र आहेत, त्यांचंही बघूया काय मत येत आहे ते. नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भानं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण निघालेलं आहे, परंतु सदस्य आणि पंचायत समितीच्या सदस्यांचं आरक्षण निघालेलं नाही. तरी देखील आपापल्या पातळीवरती काही लोकांची तयारी चालू आहे. नेमकं गावगाड्यात या निवडणुकीच्या संदर्भात आजची परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण पटवर्धन कोरोलीला आलोय. या ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांचं मत काय आहे ते आपण विचारूया. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची नेमकी आजची परिस्थिती गावगाड्यातली काय आहे?
एक गावगाडा तसा बघितला तर वास्तविक पाहता शेतकऱ्याचं हाल बघता 5 ते 6 वेळा या नदीला पूर आला. त्याचं कुठं राहिलं, पिकाचं पंचनामा म्हणून पैसे नाहीत. ही जी ती ज्या त्या निवडणुकीत चाललंय काय आता ते जरांगे पाटलाचा फॅक्ट काय जण आरक्षणाचा विषय आहे, पण चालू स्थितीला आता बघताय तुम्ही, आता तुमच्या ह्यातल्या गणेश पाटलानं 33 महिन्यानं पैसे दिले शेतकऱ्याचं. ही कुठं तर शेतकऱ्या बाजूनं काय तर राहिलं पाहिजे ना. निवडणुका हे सगळ्या आहेत, पण तसा विचार केला तर आपल्या पंढरपूर तालुक्यात पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार ह्या समोरासमोर लढते होते ते. तर जनतेचा बी कौल आहे, अभिजित पाटलानं त्यांनी 3500 रुपये जाहीर केलं, दिलं 2800, बाकीचं कुठं आहे इथं? ह्या गाड्यांतर 3.5 काय 33 महिन्यांनी दिलं चेअरमन कल्याण काळे तर मागच्या 15 दिवसात सगळी FRP पूर्ण केली. शेतकरी देणं राहिलंय बाजूला आणि जी ती जे निवडणूक लढवू द्या, कोणतरी आला पाहिजे निवडून, त्यावर दोमत नाही.
पण ग्राउंडचा शेतकरी आता पंचनामा म्हणून पैसे नाहीत शेतकऱ्याला. पाऊस पडतोय मुलकाचा, ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा म्हणून बऱ्याच ह्याचा हे आहे, पण नदी असून पाणी नाही ना.
शेतकऱ्यांचे प्रश्न थोडेसे बाजूला राहत आहेत आणि निवडणुकामध्ये राजकीय नेते मशगूल आहेत असं यांचं मत आहे. पंढरपूर तालुक्यातल्या साखर कारखानदारांच्याकडून ऊसाची बिलं उशिरा का होईना पण मिळालेत, त्यामुळं काही अंशी शेतकरी समाधानी असल्याची भूमिका देखील या कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवते. पण पंढरपूर तालुक्याची जी राजकीय परिस्थिती बघितली तर पक्षीय राजकारणापेक्षा नेता निश्चित राजकारण आपल्याला पंढरपूर तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतंय. आणि तशा पद्धतीने जर ही निवडणूक झाली जिल्हा परिषदेची तर या निवडणुकीमध्ये युती आघाड्या कशा होतील असं आपलं मत आहे?
हे परिचारक विरुद्ध अभित पाटील ही समोरासमोर लढती होती. दुसरा गट बोल तर बबनदादाचा गट आहे, कल्याणराव काळेंचा गट आहे, भगीरथदादांचा आहे, गणेश पाटलांचा आहे. हे समोरासमोर इथे होणार ना. आता काल बोशाला कार्यक्रम झाला, तिथं परिचारक मालकाने सांगितले अशी तुमची मुळी हो आणि अभित पाटलाशी लढाव. ही एकमेका जिरवण्यात आता शेतकरी जिरायला लागला ना. निक ह्यांचे होऊ द्या काय होय त्याबद्दल आम्हाला दुमत नाही. तुम्ही तुमचं काय आरक्षण घ्या, ही घ्या, तर शेतकऱ्याचा थोडा विचार करा. परिचारक मालकाने ह्यानी 35 केला, ह्यानी 36 करायला तर काय हरकत होता. तुम्ही तुमच्या एकी करायला सगळे एकी होत आहे, सगळे गडी एका बाबा हे असं करू तसं करू, पण शेतकऱ्याच्या बाजूने थोडा विचार केला पाहिजे.
शेतकऱ्यांची भूमिका देखील या निवडणुकापेक्षाही महत्वाची आहे. नेते मंडळींनी त्यांच्या राजकारणापेक्षा शेतकऱ्यांच्या हिताकडे थोडंसं लक्ष द्यावं. शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळे त्यांची भूमिका आहे. आणखी काही लोक माझ्यासमोर आहेत, त्यांचं या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भानं विशेषतः तरुणाईचं काय, मित्रा मतदानाचा अधिकार आलाय का? काय वय आहे तुझं? कितव्यांदा मतदान करतोय आता?
5वी 6वी.
जिल्हा परिषदेला याच्या अगोदर मतदान केलंय का?
नाही नाही, पहिलीच वेळ.
जिल्हा परिषदेला पहिल्यांदाच मतदान करणारा युवक माझ्यासमोर आहे, त्याचंही मत या निवडणुकीच्या निमित्तानं आपण जाणून घेऊया, त्याला काय वाटतंय ते. काय मत आहे तुझं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीत?
निवडणूक ही वर्चस्वाची राहणार आहे, कारण आता आरक्षणाच्या जागा काय अजून सोडती नाही. त्याच्या जागा जाहीर झाल्यानंतरच कळेल की बाबा उमेदवार कोण आहेत, त्यानुसारच निवडणूक ही पण कोणाला सोपी नाही, कठीण पातळीवर जाणार आहे निवडणूक.
ही निवडणूक कुठल्याच राजकीय नेत्याला सोपी नाही आणि आरक्षणानंतरच खरं तर निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल असं इथल्या तरुणाईचं मत आहे की निवडणूक कुणाला सोपी नाही. मराठा आरक्षणाचा या निवडणुकीवरती कितपत परिणाम होईल?
बऱ्यापैकी परिणाम होणार आहे. अजून पण GRचं काय लोकांना तारतम्य कळलेलं नाही, लोक अजून संभ्रमात आहेत. आणि जरांगे पाटलांनी सांगितलं की GR नसून अजून आपल्याला काही वेगळ्या पद्धतीनं दिशा ठरवते ती का, बऱ्यापैकी कोर्टात हे टिगल आहे भविष्यात पण, परंतु राजकीय काय ह्याच्या मागे पोळी भाजून घेण्याचा कार्यक्रम चालू आहे का असं अभ्यासकांचं मत आहे.
राजकीय लोक या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाच्या संदर्भात आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतात. अतिशय महत्वाची प्रतिक्रिया काही तरुणांच्याकडून येते आहे. आणखी काय माझे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या निवडणुकीच्या बाबतीत काय मत आहे आपण जाणून घेऊया.
पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात व्यक्तिधिष्ठित राजकारण महत्वाचं आहे. आता आमच्या काही सहकार्याने सांगितलं की या निवडणुकीमध्ये युती आघाड्या कशा पद्धतीने होतील, काय वाटतं तुम्हाला?
चालूला काय होतंय, पुढारी स्टेजवर आलं का जनता विरोधात जाते. त्यामुळं अगोदरच्या जर इलेक्शनचं गेल्या पंचवार्षिकच्या इलेक्शनला जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही बघितलं तर काळे भालके विठ्ठल परिवार एकीकडे होता आणि परिचारक मालकांचं आणि बबनदादांची युती होती, तर बऱ्यापैकी यश मिळून गेलं त्याच्यामुळं. आणि सर्वसामान्य जनतेचं काय होतंय, पुढारी एकत्र आलं का मागची जनता निघून जाते. जनतेचं काय झालंय की पुढारी एकत्र दिसलं का जनता विरोधात जाण्याच्या मूडमध्ये. आणि तालुक्याचं जर राजकारण बघितलं तर इथं पंढरपुरात विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवार हे पारंपरिक विरोधक आहेत. आणि ह्याच्यामध्ये आमचा म्हणजे बबनदादा शिंदेंचा गट हे 42 गावात, परत कल्याणराव काळेंचा आहे, अभिजित पाटलांचा आहे, परत भगीरथदादा भालकेंचा आहे, गणेश पाटलांचा आहे, असं थोडी भाव थोडी भाव ताकद असणारे एक 4-5 गट आहेत.
बबनदादा शिंदे माजी आमदार म्हणून ज्यांनी या भागाचं गेली 10 वर्ष नेतृत्व केलंय त्यांचाही गट या ठिकाणी प्रभावशाली राहील असं काही कार्यकर्त्यांचं मत येत आहे. आणखी आमचे काही सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मत काय येत आहे बघूया. नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याला कितपत माहिती आहे? या भागाचं जिल्हा परिषद सदस्य कोण होतं पूर्वी?
नाही ते आरक्षण
पूर्वी जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
कोण आमच्या गावातलंच होतो का? हा? गोसावी गोसावी.
आपल्याला त्यांच्या माध्यमातून तुमचा कधी संपर्क झालेला नाही का?
कुठला गावाच नाही.
जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून या अगोदरच्या लोकांनी आपल्याशी संपर्क केला नसल्याचा आरोप देखील इथल्या ग्रामस्थांकडून होतोय. काय आहे, या गावाला याच्या अगोदर संधी मिळाली आहे का कधी?
होय, मिळाले आमच्या गावाला.
विकास कामं झालेत का काय?
आमच्या गावातलं मेंबर तेव्हा झालेली, पुन्हा नाही काय झाली.
ठीक आहे. आमच्या गावातला लोकप्रतिनिधी होता त्यावेळेला इथं कामं झाली, पण नंतर मात्र विकासाला खीळ बसली असं मत आहे काय लोकांचं. काही तरुण आणखी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मत काय आहे बघूया. काय वाटतं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुम्हाला?
अभिजित पाटला पॅनल बसणार.
यांनी डायरेक्ट नेत्यांचं नाव सांगून टाकलं. ठीक आहे.
काम चांगलं आहे ना.
युती आघाड्या कशा राहतील, कोण कोणाबरोबर जाईल?
ते आता मोहरा बघू, मोहरल्या गोष्टी बघू आपण.
निवडणुकांच्या मध्ये पुढचा विचार पुढे राहील, पण अभिजित पाटलांचा गट बाजी मारेल असं इथल्या काही तरुणांचं मत आहे. एकंदरीत या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये आणखी आरक्षणाची प्रक्रिया गाव पातळीपर्यंत आली नसली तरी देखील लोकांच्या मध्ये प्रचंड उत्सुकता या निवडणुकीची असल्याचं आपल्याला जाणवत आहे. सणासुदीच्या दिवसामध्येच या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यामुळं गावगाड्यातल्या लोकांच्या मध्ये युती आघाड्या कशा होणार आणि आरक्षण कसं निघणार या संदर्भानं उत्सुकता लागून राहिलेली आहे. तरी देखील बऱ्यापैकी कार्यकर्ते हे आपल्या नेत्यांच्या आदेशाची वाट बघतायत. एकंदरीत पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये पक्षीय राजकारणापेक्षा व्यक्तिनिष्ठित राजकारण जास्त चालत असल्यामुळं नेते मंडळी काय आदेश देतात, युती आघाड्यामध्ये कुठली चक्र ऐन वेळेला फिरणार, कोणाशी आघाड्या कोण करणार, या संदर्भानच या तालुक्याच्या राजकारणाचा भविष्याचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा आखाडा ठरवला जाईल अशी भूमिका लोकांच्या चर्चेतून ऐकावयास मिळते. पटवर्धन कुरोली या गावामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकाच्या संदर्भाने आपण लोकांची काय भूमिका आहे हे जाणून घेण्याच्या संदर्भात प्रयत्न करतो. इथं काय जाणती माणसं उन्हाच्या सावलीला बसलेले आपल्याला दिसत आहेत. पावसाची उघडीप 2 दिवस झालं असल्यामुळं इथला बळीराजा शेतकरी थोडासा समाधानी दिसतोय आणि त्यामध्ये गावगाड्यातल्या राजकारणाची चर्चा आपल्याला ठिकठिकाणी ऐकायला मिळते. त्यातून काय लोकांचं मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपण पटवर्धन कुरोलीला. काका नमस्कार. जिल्हा परिषदेची निवडणूक लागली आहे. जानेवारीच्या दरम्यान निवडणुका घेण्याचा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि त्याच्या अगोदर या निवडणुका पार पाडायच्या आहेत. काय आहे तुमची भूमिका किंवा परिस्थिती गावगाड्यातली नेमकी काय आहे आता?
गावाड्यात आम्ही नसतोय आता.
तरी पण काय परिस्थिती, जाणता माणूस म्हणून या निवडणुका कशा होतील वाटतं आपल्याला?
काय नाही बरं का, काय नाही, आम्ही सगळं बरं का सोडून दिले.
आता कुठेतरी थांबलं पाहिजे या भूमिकेतून काही जाणती माणसं आपल्या बरोबर बोलतायत. आणखी काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची भूमिका काय आहे आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये हालचाली चालू झाल्यात का गावात?
अजून काय नाही चालू आहे.
बर. या निवडणुका तालुक्याच्या राजकारणात कशा पद्धतीने होतील तुम्हाला वाटतं? गट तट कसे राहतील?
गट तट आता काय नवीन जे प्रत्येकाला नवीन काहीच असं वाटते. गट तट ही इलेक्शना टाइम कुठं तर थांबलं पाहिजे तर आणि नवीनच एक खीळ बसली पाहिजे. ठराविक कॉन्ट्रॅक्टदार, ठराविकच लेबर, ठराविकच पुढारी, ठराविकच सगळं हे चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं एकदा इलेक्शन होऊन ती ह्याच्यात ही झाली कायमस्वरूपी की ती परत कुणाला काय आहे हे सुद्धा विचारत नाही ती. तर ही जुनी लोकं सोडून सगळी नवीन काय उत्पन्न होतंय का ही मतदाराचा कौल आहे बघण्याचा.
प्रस्थापित लोकांनी राजकारणामध्ये आपली हुकुमशाही तयार केली आहे आणि ती संपल्याशिवाय ग्रामीण भागातील राजकारण सुरक्षित होणार नाही असं जाणत्या माणसांचं मत येत आहे. आणि एकंदरीतच हा ग्रामीण भागातल्या लोकांचा सूर आहे. निवडणुकांची आरक्षण आणखी गाव पातळीवरती जाहीर झालेली नाही. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची निवडणूक जाहीर झाले, आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि त्यानंतर ग्रामीण भागातल्या समस्या किंवा ग्रामीण भागातली आजची परिस्थिती आपण जाणून घेतोय. अतिशय बोलकी प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिक म्हणून या ठिकाणी यांनी दिलेली आहे की प्रस्थापितांचं जे राजकारण आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. तेच राजकारणी, तेच कॉन्ट्रॅक्टर, तेच खातेदार, तेच अधिकारी या माध्यमातून विकासाची जी प्रक्रिया आहे ती कुठेतरी थांबताना दिसते अशी बोलकी प्रतिक्रिया यांनी दिली. मी सुधाकर कवडे, पटवर्धन कुरोली.